नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण घडामोडी संदर्भात चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये आपण काही विशिष्ट गोष्टी आहेत त्याच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. जसे की पहिला मुद्दा आहे TET 3चा रिझल्ट कधी लागेल आणि याच्या बाबतीत काय घडामोडी घडत आहेत ते पाहणार आहोत. त्यानंतर पवित्र पोर्टल बंद होणार आहे का, जसे की अधिवेशनामध्ये चर्चा चालू होती त्याच्या बाबतीत पवित्र पोर्टलबाबत साशंकता निर्माण झालेली आहे, त्याच्याबाबत आपण बोलणार आहोत. त्यानंतर विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडचं काय प्रोसेस चालू आहे आणि याच्या संदर्भात पुढील प्रक्रिया काय आहे ते पाहणार आहोत. मग त्यानंतर जे काही आश्रमशाळेचा मुद्दा आहे याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मग त्यानंतर TET 3चा निकाल लागल्यानंतर TET 3च्या धर्तीवर आपल्याला शिक्षक भरतीमध्ये काही जागा येतील का, मग जो काही संच मान्यतेचा मुद्दा आहे हा मुद्दा वगळून सुद्धा आपल्याला जागा येताना दिसतील का, या सर्व गोष्टीवर आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि हा व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण खूप दिवसानंतर आपण मेन चॅनलवर व्हिडिओ टाकत आहे आणि ह्या मेन चॅनल संदर्भात थोडेसे वेगळे प्लॅनिंग चालू आहेत. ह्या मेन चॅनलला आपल्याला थोडंसं ग्रँड लेवलवर घेऊन जायचं आहे आणि त्याच्या संदर्भात थोड्याशा गोष्टी चालू आहेत, त्यामुळे ह्याच्यावर सध्या जास्त व्हिडिओ येत नाही आहेत आणि जे काही व्हिडिओ येत आहेत ते आपल्याला दुसरे जे सेकंड चॅनल काढलेले आहेत त्याच्यावर येत आहेत, पण ह्या मेन चॅनल संदर्भात थोड्याशा वेगळ्या गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळं अशा ज्या काही घडामोडीच्या गोष्टी आहेत ह्याच्यावर थोड्याशा कमी केलेल्या आहेत. असो आपण आता व्यवस्थितपणे आजच्या या व्हिडिओमधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पाहू. आता TET 3चा रिझल्ट कधी लागणार आहे ह्याच्यापेक्षा अगोदर सर्वप्रथम पवित्र पोर्टल बंद होणार आहे का हा महत्त्वाचा मुद्दा घेऊ आणि याच्यावर चर्चा करू. हे पहा, सध्या जे काही अधिवेशन झालेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये पवित्र पोर्टल ह्यावरून खूप गदारोळ झालेला आहे, खूप गोंधळ केलेला आहे आणि पवित्र पोर्टल बंद कराच म्हणून खूप गोष्टी घडलेल्या आहेत. खूप जणांनी ह्या पवित्र पोर्टलच्या मागं लागून पवित्र पोर्टलला इतकं बदनाम केलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर पवित्र पोर्टल हे अपवित्र नाही आहे, याच्यामधले काही नियम हे अपवित्र आहेत, ते आज ना उद्या बदलतील, पण पवित्र पोर्टल हे 100% चुकीचं आहे असं भासवून अधिवेशनामध्ये खूप गोंधळ झालेला आहे. आणि गोंधळ घालणारे हे का गोंधळ घालत होते, कारण का तर संस्था, ह्या संस्था एकाच मुद्द्यावरून पवित्र पोर्टल बंद करा म्हणतात. कुठल्या की संस्थेचं जे चलन असतं ते बंद होतं आणि हे पवित्र पोर्टल आल्यापासून संस्थेची संपूर्ण भरती ही शासनाच्या हातात गेली. शासन जे उमेदवार पाठेल त्याच उमेदवारांचा त्यांना इंटरव्ह्यू घ्यावा लागतो आणि इंटरव्ह्यू घेऊन त्यांचं सिलेक्शन करावं लागतं. सिलेक्शन करा न करा ते संस्थेवर असताना नाही केल्यानंतर त्यांची तुकडी उडते, वर्ग उडतो, पुन्हा त्यांचं अनुदानसुद्धा बंद होतं. अशा गोष्टी होत असतात. आणि पूर्वी 1:10 प्रमाण होतं, आता ते येणाऱ्या TET 3 मध्ये 1:3 प्रमाण होणार आहे. पण हे का बंद करा म्हणत होते तर ह्याच्यासाठी, कारण त्यांचं चलन बंद होत होतं, त्यांचे स्वकीय जे असतात म्हणजे आत्याचा मुलगा, मामाचा मुलगा, ह्याचा त्याचा फलाना बिस्ताना असे उमेदवार हे संस्थेमध्ये पैसे घेऊन भरती होत होते. हे पूर्वीपार आलेली पद्धत. ह्या शासनाला ज्यावेळेस पवित्र पोर्टल बंद केले, ज्यावेळेस तावडे साहेब होते त्यावेळेस पवित्र पोर्टल आलं, ज्यावेळेस BJPचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस हे आपले मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये हे पवित्र पोर्टल आलं. आणि हे का आणलं गेलं तर संस्थेची जी काही मनमानी कारभार आहे तो बंद व्हावा ह्या दृष्टिकोनातून आणलं गेलं. मग आता त्याच मुद्द्याला घेऊन परत अधिवेशनामध्ये गोंधळ झाला, पवित्र पोर्टल बंद करा. पण आपले जे काही शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे साहेब यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की पवित्र पोर्टल बंद होणार नाही, याच्यामध्ये काय सूचना असतील तर त्या सुचवा, आपण त्याच्यामध्ये त्याची दुरुस्ती करू. पण जे काही विरोधक होते ते सरळ सरळ पवित्र पोर्टल बंद करा ह्याचाच हट्टास धरले, पण याच्यामध्ये दुरुस्ती करा असा काही हट्टास नव्हता. असो, पण एक गोष्ट लक्षात घ्या, पवित्र पोर्टल कोणत्या उद्देशानं काढलेलं आहे की जे काही संस्थेचा मनमानी कारभार चालू आहे तो बंद करण्यासाठी काढलेला आहे. असं तसं तर जिल्हा परिषदची भरती ही शासनामार्फतच होते, पण संस्थेची सुद्धा भरती शासनामार्फत होण्यासाठी पवित्र पोर्टलचा उगम झालेला आहे आणि हा उगम झालेला आता पवित्र पोर्टल बंद होणार नाही. हे पवित्र पोर्टल TET 3ला सुद्धा चालू असेल, पण ह्याच्यामध्ये भरपूर दुरुस्त्या होणार आहेत. जसं की कुठल्या की एक उमेदवार एक पद एक बिंदू हे 100% होणार आहे आणि जो एकदा जिल्हा परिषदला लागला तर तो संस्थेच्या राऊंडसाठी पात्र नसणार आहे, एकदा लागला तर त्याला दुसरा चान्स नसणार आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत. आणि जो काही संस्थेचा राऊंड आहे तो 1:10 होता, शासनाने 1:3 केला होता. मग याच्यावर कोर्टमध्ये संस्था चालक गेले, याच्यामध्ये खूप गोंधळ घातला. मग त्यावेळेस शासनाने याचा GR तयार केला नव्हता किंवा याच्यावर कायदा तयार करून तो पारित करून तो हे करावा लागला होता, एकदम ठोस त्याला करावं लागत होतं. कसं 1:3, एका उमेदवाराच्या ठिकाणी 3. आता पूर्वी 1:10 होतं, मग सेकंड टप्प्याला सुद्धा 1:10 होतं, पण येणाऱ्या TET 3मध्ये संस्थेसाठी एका जागेसाठी 3 उमेदवार असणार आहेत आणि जी प्रेफरन्सची संख्या आहे याच्यामध्ये सुद्धा बदल होणार आहे. अनगिनत प्रेफरन्स आहेत ते देता येणार नाही आहेत, याच्यामध्ये थोडंसं लिमिटेशन आणलं जाणार आहे. आणि आपली जी काही भरती आहे ही सुद्धा विभागानुसार भरती करण्याचा तसाच ह्याच्यामध्ये सुधारणा चालू आहे किंवा ह्याच्यामध्ये थोडासा बदलसुद्धा होईल, पण हे आत्ता नाही, हे ज्यावेळेस पवित्र पोर्टल चालू होईल त्यावेळेस कळेल. पण सध्या तरी पवित्र पोर्टल बंद होणार नाही ही महत्त्वाची गोष्ट आहे. आता वळू आपण विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडकडे. हे पहा, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड हा 21 जुलैला संपणार आहे आणि याची यादी 22 ते 25 तारखेच्या दरम्यान लागणार आहे. आणि आत्ता सध्या जे काही विथ इंटरव्ह्यूचा राऊंड चालू आहे याच्यामध्ये असे भरपूर उमेदवार आहेत. मी काय सांगतो, याच्यामध्ये हजारावर एक असे उमेदवार आहेत की ते एकही रुपया न देता संस्थेवर नोकरीला लागलेले आहेत. हाच पवित्र पोर्टलचा मेन उद्देश आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर संस्था आहेत की ज्या फक्त टॅलेंट, तुमचं टॅलेंट किती आहे, तुमचे शिकवण्याचे स्किल किती आहे, तुमचं कम्युनिकेशन स्किल कसं आहे पाहून तुम्हाला संस्थेवर एकही रुपया न घेता जॉईनिंग करून देतात. ते 2017लाही घडलं होतं. 2022ची जी काय म्हणजे 23ची जी काही शिक्षक भरती होती पवित्र पोर्टलमार्फत चाललेली, पहिला राऊंड झाला, याच्यामध्ये सुद्धा भरपूर उमेदवार हे बगर पैसे देता लागले. आणि याच्यामध्ये आणखीन असे काही उमेदवार होते की विदाऊट इंटरव्ह्यूला लागले, जसे की रयत शिक्षण संस्था होती, स्वामीसारख्या संस्था होत्या, पुन्हा बुलढाण्याच्या संस्था होत्या, त्यासुद्धा बगर पैसे न घेता किंवा डायरेक्ट विदाऊट इंटरव्ह्यूला त्यांच्या जागा देऊन त्यांनी जॉईनिंग करून घेतलेले आहेत. पण याच्यामधल्या आणखीन अशा बऱ्याचशा संस्था होत्या की त्या विथ इंटरव्ह्यूला आल्या, पण विथ इंटरव्ह्यूला येऊनसुद्धा त्यांनी टॅलेंटवर एकही रुपया न घेता जागा भरलेल्या आहेत. त्यामुळं पवित्र पोर्टल हे अपवित्र आहे असं म्हणता येत नाहीये. आणि ज्या काही बाकीच्या संस्थेमध्ये कारभार चालू आहे तिथंसुद्धा प्रमाण कमी झालेलं आहे. हे पहा, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस अगोदर शिक्षक भरती होत होती संस्थेची, ती कशी होत होती? आच्याचा पाहुणा, मच्याचा पाहुणा, ह्याच्या ओळखीचा, त्याच्या ओळखीचा, ह्याचं लेटर आणा, त्याचं लेटर आणा, लगेच पैसे देऊन भरून घ्या. आणि तिथं रेट किती मनमानी, पाहिजे तसा आणि पाहिजे तसा उमेदवार त्यांनी घेणार आणि कारभार चालू. मग त्या त्या शाळेचे 3 13 4 17 झाले तरी चालत होते आणि ते लिमिटेड होते. बाकी कुठल्याही व्यक्तीला तिथं येऊन संस्थेमध्ये विचारणा करता येत नव्हती किंवा प्रयत्न संधीच भेटत नव्हती. पण ह्या पवित्र पोर्टलमार्फत आपण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही संस्थेवर जाऊन इंटरव्ह्यू देऊ शकतो, तिथं आपल्याला संधी मिळू शकते. हेच पवित्र पोर्टलचं व्यक्तिमत्व आहे, हेच पवित्र पोर्टलचं यश आहे. आणि याच यशाच्या माध्यमातून आज पवित्र पोर्टलमार्फत विदाऊट इंटरव्ह्यूच्या मार्फत हजारावर एक उमेदवार लागलेले आहेत. एक उमेदवारसुद्धा लागणं खूप महत्त्वाचं असतं. आपलं कानून काय म्हणतं, एक निष्पाप व्यक्तीला सजा होऊ नये, तसे बाकीचे सोडले तरी चालतील, पण एका निरपराधाला शिक्षा होता कामा नये. तसंच एक उमेदवारसुद्धा बगर पैशाचा लागला तर हे सुद्धा पवित्र पोर्टलचं यश समजायला हवं आणि ते होताना दिसत आहे. आणि हे पवित्र पोर्टल बंद पडणार नाहीत, याच्यामध्ये सुधारणा होणार आहेत. आता सध्या तरी खूप जण लागलेले आहेत आणि आणखीन काही इंटरव्ह्यू बाकी आहेत, त्याच्यामध्ये त्यांची प्रोसेस सगळी पूर्ण होऊन जाईल आणि बरेचसे उमेदवार हे आणखीनसुद्धा बगर पैशाचे लागून जातील. आता 22 ते 25 जुलैमध्ये त्यांच्या याद्या लागून जातील. आणि आता याच्यामध्ये आता आपण वळू tait 3च्या निकालाकडे. हे पहा, tait 3च्या निकालाबाबत कारवाई चालू आहे. बीएड अपेअरवाल्यांना त्यांना टॅब उपलब्ध करून दिलेला आहे, त्यांची माहिती भरून घेत आहेत, त्या दृष्टिकोनातून पावले चालू आहेत आणि लवकरच tait 3चा निकाल हा जाहीर केला जाणार आहे. आणि ज्या काही घडामोडी घडत आहेत त्या एकदम जे काही घडलेलं आहे ते आपण जे काही दुसरं सेकंड चॅनल आहे याच्यामध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे. पण तत्पूर्वी एवढं सांगतो की tait 3चा निकाल हा 25 तारखेनंतर कधीही लागू शकतो, तशी शक्यता जास्त आहे. अधिवेशन संपलेलं आहे, इंटरव्ह्यूचे राऊंडसुद्धा आता संपत आलेले आहेत आणि 22 ते 25 पर्यंत यांचं हा विथ इंटरव्ह्यूची प्रोसेस सगळी संपून जाईल, त्यांची यादीसुद्धा लागेल. 25 तारखेनंतर tait 3चा निकाल कधीही लागेल. आता वळू आपण, tait 3चा निकाल जरी लागला तरी आपल्याला tait 3ला जागा येतील का? आणि जी काही सध्याची संच मान्यता आहे ह्या संच मान्यतेच्या धोरणाला वगळून जे काही चालू आहे ते तसंच चालू राहिलं तरीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये जागा येतील का याच्यावर पाहू. हे पहा, सध्या आश्रमशाळा ज्या आहेत या आश्रमशाळेच्या 10,000 प्लस जागा ह्या tait 3च्या माध्यमातून भरल्या जाणार आहेत. यातील बऱ्याचशा जागा ह्या डायरेक्ट भरल्या जाणार आहेत म्हणजे तुमच्या मार्कवर, आणि याच्यामधल्या काही जागा ह्या इंटरव्ह्यूमध्ये येणार आहेत. लक्षात घ्या काय सांगतो मी, आश्रमशाळेची जागा ज्या आहेत त्यासुद्धा पोर्टलमार्फत भरल्या जाणार आहेत tait 3 मार्फतच. पण सध्या त्यांचं काही जे काय कंत्राटी भरती चालू आहे त्यांच्यामार्फत ते चालू आहे, पण ह्या जागा पोर्टलवर येणार आहेत आणि पोर्टलवर आल्यानंतर याच्यातल्या काही जागा ह्या विदाऊट इंटरव्ह्यूला येणार आहेत आणि काही जागा ह्या विथ इंटरव्ह्यूला येणार आहेत. आणि याच्यामध्ये आश्रमशाळेच्या ह्या 10,000 प्लस जागांची संख्या येणार आहे. आश्रमशाळा म्हणजे आश्रमशाळेचे जे काही शाळा शिक्षक आहेत त्याचे 10,000 जागा आपल्याला पवित्र पोर्टलवर पाहायला भेटेल. त्यानंतर सध्या झडपीच्या सुद्धा 3,500 ते 4,000 जागा शिल्लक आहेत. 2,000 जी काही नवीन संच मान्यता आहे या संच मान्यतेच्या आधारावर, आणि आत्ता काही बऱ्याचशा जिल्हा परिषदा होता त्यांच्या संच मान्यता पूर्ण झालेल्या नव्हत्या आणि आत्ता पेपरमध्ये कात्रणी येत आहेत की ह्या जिल्ह्याच्या एवढ्या जागा शिल्लक आहेत, त्या जिल्ह्याच्या तेवढ्या जागा शिल्लक आहेत. सध्या झडपीच्या 4,000च्या घरात जागा शिल्लक आहेत आणि ह्या जागासुद्धा येणार आहेत. आता याच्यातल्या बऱ्याचशा जागा ह्या पेसा क्षेत्रातील आहेत, मग जे अनुकंपावरले आहेत ते आहेत, पुन्हा जे माजी सैनिक आहेत हे सुद्धा आहेत, यांची संख्या जास्त आहे. पुन्हा त्यातल्या त्यात मॅथ्स सायन्सवाल्यांच्या सुद्धा याच्यामध्ये जागा जास्त आहेत. हे आणखीन कसं आहे, नवीन संच मान्यता सध्या वगळून हे पूर्वीच्या जागा आणखीन एवढ्या सुद्धा शिल्लक आहेत. त्यानंतर संस्थेच्या सद्यस्थितीला 10 ते 12 हजार जागा शिल्लक आहेत आणि सध्या रिटायरमेंटचा लॉटसुद्धा भरपूर आहे. ह्या मागच्या 3 वर्षाच्या रिटायरमेंटचा लॉट हा आपल्याला पुढल्या भरतीला म्हणजे TET 3च्या ह्याच्यावर येणार आहे. आणि हे संच मान्यता धोरण वगळून सुद्धा आपल्याला सध्या 16-17 हजार जागा दिसतात. झेडपीच्या 4,000, इथं आश्रमशाळेच्या 10,000, पुन्हा संस्थेच्या 10 ते 12 हजार, इथंच 24 घरात 24 हजाराच्या घरात जागा झालेल्या आहेत. पण आता ह्या संस्थेच्या 10 ते 12 हजार जागा कशावर आहेत, हे जे का संच मान्यता आहे ते झाल्यानंतर हे येऊ शकतात. जरी संच मान्यतेचे हे नवीन धोरण जरी लागू केलं तरीसुद्धा संस्थेच्या 10 ते 12 हजार जागा येऊन जातील आणि झेडपीच्या 4-1 हजार आराममध्ये येऊन जातील. त्यातल्या त्यात जर संच मान्यता धोरण रद्द झालं रे झालं, मग याच्यामध्ये दुपटीनं जागा आपल्याला येतील. आश्रमशाळेच्या ते फिक्स आहेत, 10,000च्या आसपास तरी येऊन जातील, पण झेडपीच्या जागांमध्ये वाढ होईल, संस्थेच्या जागामध्ये सुद्धा वाढ होईल आणि जे काही रिटायरमेंटचा लॉट आहे तो तर येणारच आहे. अशाप्रमाणे भरपूर जागा आपल्याला TET 3मध्ये येताना दिसतील. पण आपल्याला जर आणखीन बूस्ट घ्यायचा असेल, छप्पर फाडके लॉटरी घ्यायची असेल तर संच मान्यता धोरण रद्द होणं गरजेचं आहे. त्यासाठी आवाज उठवणं सुद्धा गरजेचं आहे. तर ह्या आहेत अशा सगळ्या व्यवस्थित घडामोडी जे काही सध्या घडत आहेत. शिक्षक भरती असा एक विषय आहे की याच्यावर खूप बोलण्यासारखं आहे आणि असे खूप मुद्दे आहेत की याच्यावर वादविवादसुद्धा घातला जातो. आणि सध्या आपली TET 3ची प्रक्रिया ही पार पडत आहे. रिझल्ट पार पडल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करायला भेटेल, मग त्याच्यानंतर जागा येतील, संच मान्यता धोरण आहे तो रद्द होऊ न होऊ, जागा आल्यानंतर मग त्याचे जाहिराती, प्रेफरन्स, मग सगळी प्रोसेस, अशी खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्याला अवधी लागणार आहे. किती अवधी लागतो हे निश्चित नाही आहे, हे लक्षात असू द्या आणि ह्या दृष्टिकोनातून पुढील पावलं उचला. फक्त TET 3च्या निकालावर अवलंबून राहू नका किंवा निकाल जरी लागला तरीसुद्धा आपल्याला निकाल लागल्यानंतर संपूर्ण प्रोसेस व्हायला 2 वर्ष आसपास जातील, हे लक्षात असू द्या. ह्या दृष्टिकोनातून पुढील प्लॅन करायला चालू करा. तर ठीक आहे, असो जेवढ्या काय गोष्टी होत्या त्या सर्वच्या सर्व मी तुम्हाला व्यवस्थितपणे, एकदम शांतपणे आणि स्पष्ट शब्दामध्ये समजून सांगितलेल्या आहेत.
तुम्हाला काही गोष्टीमध्ये अडचणी असतील, काही गोष्टी समजल्या नसतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा जे काही मी आत्ता सांगितलेलं आहे याच्यामध्ये तुम्हाला काही आणखीन शंका वाटत असेल किंवा हे खरंच असं आहे का, ह्या जागा येतील का, ह्या खऱ्याच गोष्टी आहेत का, याचे सुद्धा मी तुम्हाला पुरावे देऊ शकतो. त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या समस्या असतील, अडीअडचणी असतील त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच माहिती घेऊन.